रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, माजी उपसभापती पंचायत समिती व माजी संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा. गतिशील विचार, गतिशील विचार, विकासात्मक धोरण. सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मी एक सर्वसामान्य महिला आपल्या समाजात बदल घडवून आणण्याची आस घेऊन ही निवडणूक लढवत आहे. तरी सार्वभौम कल्याणकरिता तुम्ही आम्हाला मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी. माननीय बापूसाहेब शांताराम जाधव, लोकनियुक्त सरपंच मेशी, माजी शिवसेना तालुका प्रमुख देवळा.
मालेगाव ब्रेकिंग. हजारांचा जनसमुदाय यज्ञ बाळाला न्याय द्या, नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. काल मा मालेगाव येथे विकृत मानसिकतेचा बळी ठरलेल्या डोंगराळी येथील साडेतीन वर्षीय बालिकेच्या निघृण हत्येचा निषेधार्ह कर व हे कृत्य करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी शरीरासह तालुक्यातील नाथशक्ती संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे पदाधिकारी राष्ट्रीय उपाध्यक्ष गणेशदादा आहिरे, महाराष्ट्र राज्य पूर्व प्रदेशाध्यक्ष तुषार पगार, युवक प्रदेशाध्यक्ष अजयदादा आहिरे तसेच देवळा तालुका अध्यक्ष श्री अनिल भाऊ सावंत यांनी आंदोलनात सहभागी होऊन आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी अप्पर अधिकारी यांना निवेदन देण्यात आले व तसेच राष्ट्रीय उपाध्यक्ष गणेशदादा आहिरे व देवळा तालुका अध्यक्ष श्री अनिल भाऊ सावंत व तालुका उपाध्यक्ष जगदीश महाराज रौंदळ, तालुका सोशल मीडिया अध्यक्ष वैभव आहेर यांनी देवळा पोलीस निरीक्षक सार्थक नेहते साहेब यां पोलीस देवळा स्टेशन यांना निवेदन देण्यात आले व यज्ञ बाळाला न्याय मिळावा व नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
जागा नाही.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.